नमस्कार मैत्रिणींनो, बघा मी आज तुमच्यासोबत एक बोटनेक ब्लाऊजचं कटिंग इथे शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा हेवी साईज असेल किंवा कमी साईज असेल तर बोटनेक कसं शिवायचा आणि ब्लाऊज अजिबात फिटिंगला बिघडायला नको यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा मी इथे लांबी इथे 16.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा हा मी जे बघा इथे चेस्ट मी नंतर मोजून घेणार आहे. तर इथे सध्या मी इथे 12.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा शोल्डर मी इथे आहे 16 इंचाचं शोल्डर आहे, तर मी इथे 8 इंच घेतलेला आहे. त्यानंतर हा मी इथे 7 इंच घेतलेला आहे. आणि इथे बघा चेस्ट बघा इथे मी 12 इंच घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा इथे 42 इंच आहे, तर मी इथे बघा 1.5 इंच एक्स्ट्रा म्हणजे 12.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा 3.5 इंच मी गळ्यासाठी अंतर घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने 3.5 इंचच गळा घेतलेला आहे आणि ह्या गळ्याला आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये अंतर घेऊन आकार दिलेला आहे. त्यानंतर खालच्या इथे बघा थोडं इथे मला डिझाईन्स करायची आहे, त्यासाठी मी इथे हे मधोमध 6 इंच घेऊन बघा इथे अशा प्रकारे डिझाईन करून घेणार आहे. आणि हा पानची डिझाईन मला इथे तयार करायची आहे, त्यासाठी मी इथे मधोमध अर्धा 1.5 इंच घेतलेला आहे आणि साईडला इथे बघा टोटल 6 इंच घेतलेला आहे. अशा प्रकारे मी इथे पानचा आकार दिलेला आहे. त्यानंतर हा जो मी इथे भाग कटिंग करून घेणार आहे. आता हे जे चेस्ट आहे ते इथे बघा 42 इंच आहे, तर मी इथे 12.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर इथे कमर बघा, कमर इथे 38 इंच आहे, तर मी इथे बघा 1 इंच टक्ससाठी आणि बाकी एक्स्ट्रा कापड इथे मार्जिनसाठी 1.5 इंच घेतलेला आहे. अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे. तर हा मागचा भाग इथे बघा शोल्डर मी इथे जेवढं शोल्डर आहे 16 इंच त्याच्या अर्धे घेतलेले आहे, हाफ इंच घेतलेले आहे. म्हणजे त्यामुळे कसं आहे की शोल्डरमध्ये खांद्यामध्ये अजिबात आळसपणा येणार नाही आणि आपला ज्या खांद्याला जे हे आहे फिटिंग ते व्यवस्थित बसणार आहे आणि कुठल्याच प्रकारचा ताण ब्लाऊजला येणार नाही आहे. तर आपल्याला असं करायचं आहे, जेवढं आपलं जे शोल्डर आहे जे तेवढ्या त्याच्या अर्धच आपल्याला बोटनेकमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याच प्रकारचा इथे ब्लाऊजला फिटिंग व्यवस्थित येईल आणि आळसपणा किंवा जी ब्लाऊज फिटिंग आहे ते बिघडणार नाही. तर आता हा जो समोरचा भाग आहे तो मी मागच्याच भागावरून कट करून घेणार आहे, पण त्यासाठी मी इथे बघा हुक आणि आयपट्टीला इथे मी अर्धा इंच अंतर सोडलेलं आहे. त्यानंतर हा व्ही गळा करायचा आहे, तर व्ही गळ्यासाठी मी अंतर इथे 3.5 इंच घेतलेला आहे आणि व्ही गळ्याचा हा शेप मी इथे 7 इंचावर व्ही गळा इथे शिवलेलं कट करून घेत आहे. त्यानंतर जो मोंढा आहे तो सेम मागच्यासारखा 7 इंचच घ्यायचा आहे.
आणि इथे मधोमध एक इंच आतमध्ये घ्यायचं आहे अंतर. आणि त्यानंतर मधोमध शोल्डरच्या मधोमध टेप ठेवून आपल्याला अर्ध मोजून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे प्रिन्स कटचा आकार आहे तो इथे अशा प्रकारे द्यायचा आहे. तर मी इथे वरून इथे 11.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने बघा ही जी लांबी आहे ती कमी पडत आहे, तर मी त्यासाठी एक्स्ट्रा 2 इंच कापड लावून घेणार आहे. तर इथे बघा मी वरच्या साईडने हाफ इंच अंतर सोडलेलं आहे, जेणेकरून जे आपल्या इथे बगलमध्ये झोल अजिबात पडणार नाही आणि ब्लाऊज पण फिटिंगला बरोबर बसणार आहे. तर अशा प्रकारे बघा ही जी प्रिन्स कटच्या ब्लाऊजची कटिंग मी इथे करून घेत आहे. त्यानंतर इथे बघा जे मी इथे एक्स्ट्रा 1 इंच यासाठी घेतलेलं आहे, आपल्याला खालच्या साईडने 2 इंच टक्ससाठी घ्यायचं आहे आणि इथे बघा वरच्या साईडने अर्धा इंच मी इथे कट करून घेत आहे आणि खालचं इथे आपल्याला 2 इंच अंतर घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा जी बाही आहे ती कट करून घ्यायची आहे. तर आता इथे बाहीची जी लांबी आहे ती इथे बघा मी इथे 11 इंच घेतलेली आहे. 10 इंचची मला बाही पाहिजे आहे, तर मी इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. त्यानंतर खालून बघा गोलाई 7.5 इंच आहे, तर मी इथे बघा हा गोलाई इथे मी 7.5 इंच घेतलेली आहे आणि जो मोंढा आहे 9.5 इंच घेणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे इथे मी हे कट करून घेतलेलं आहे आणि इथे बघा इथे एक्स्ट्रा आपल्याला कापड लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोंढ्यामध्ये इथे अडसपणा येणार नाही आणि फिटिंगसुद्धा बिघडणार. बघा मी इथे 1 ते 2 इंच इथे एक्स्ट्रा लावून घेणार आहे. तर आपल्याला चारही भागाला ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जो मी इथे समोरचा भाग कापलेला होता इथे तो इथे आपल्याला बघा इथे अस्तर थोडं कमी पडलेलं होतं, तर मी इथे 2 इंच अस्तर इथे बघा ही पट्टी ही 2 इंचची इथे जॉईन करून घेणार आहे. त्याचप्रकारे जे प्रिन्स कटच्या दुसऱ्याही भागाला आपल्याला अशाच प्रकारे 2 इंच बाहेर 2 इंचचा कापड लावून ते एक्स्ट्रा कापड वाढवून घ्यायचं आहे. आणि जे मेन कापड आपण कापणार आहे त्यामध्ये आपल्याला हे जे 2 इंचचं अंतर प्लस करून कापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या मेन कापडला आपल्याला पट्टी लावायची गरज पडणार नाही आहे. तर इथे बघा हे जे अस्तर आहे ते मी इथे 1 मीटर घेतलेलं आहे आणि इथे 1 मीटर अस्तर घेऊन मी इथे बघा पूर्ण अस्तरची इथे कटिंग करून घेतलेली आहे. आता ह्या ज्या अस्तरची कटिंगवरून ब्लाऊज पीसची मेन फॅब्रिकची कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा जे बाही आहे त्याला मी इथे एक्स्ट्रा कापड अशा प्रकारे आपल्याला 4 पट्टे करून लावून घ्यायचे आहे. आणि इथे बघा अशा प्रकारे ही कटिंग इथे झालेली आहे. त्यानंतर आता मेन फॅब्रिकची कटिंग यावरूनच आपल्याला करून घ्यायची आहे. तर मी इथे बघा इथे आधी मी इथे मागच्या भागाची कटिंग करून घेणार आहे. तर मागच्या भागाची कटिंग करण्यासाठी मी इथे बघा डबल भागमध्ये कापड फोल्ड केलेला आहे आणि जसा मागचा भाग आपण कट केलेला आहे त्याच प्रकारे इथे कटिंग करून घ्यायची आहे. आणि जो बोट नेक आहे तो मी नंतर दोन्ही मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचा एकसाथ जेव्हा मी शिवणार तेव्हाच मी तो कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे बघा इथे आधी बाह्या मी कटिंग करून घेणार आहे. बाह्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे बघा हा बाह्याला म्हणजे कापड 4 भागामध्ये फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे जी बाही आहे मी अस्तरची कट केलेली आहे तीच यावर ठेवणार आहे आणि जो एक्स्ट्रा कापड आपण अस्तरचा लावणार आहे तर इथे लावायची गरज पडणार मेन फॅब्रिकला नाही आहे. तर मी इथे एक्स्ट्रा ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला समोरचा भाग इथे कट करून घ्यायचा आहे. तर समोरचा भाग बघा मी इथे 2 इंच एक्स्ट्रा कापड इथे अस्तरचा लावणार आहे. तर मी इथे मेन फॅब्रिकचा 2 इंच एक्स्ट्रा जो कापड आहे तो इथे 2 इंच जास्त घेणार आहे, जेणेकरून आपल्याला मेन फॅब्रिकला कापड लावण्याची गरज पडणार नाही आहे. तर बघा आता हे जे ब्लाऊज पीस अस्तरचं पीस आहे ते 1 मीटरच मी घेतलेलं होतं, पण इथे बघा पणा कमी असल्यामुळे ते थोडं इथे कमी पडलेलं होतं, म्हणून मी ती पट्टी इथे अटॅच करून घेणार आहे. आणि हे जे मेन फॅब्रिक आहे ते मी इथे 1 मीटरच कापड आणलेलं आहे, पण याचा पणा मोठा असल्यामुळे बघा हे ब्लाऊज पीस व्यवस्थित इथे बसलेला आहे, ब्लाऊज यामध्ये व्यवस्थित बसलेला आहे. तर इथे बघा आता इथे एक जो भाग आहे प्रिन्स कटचा तो पण आपल्याला अशाच प्रकारे 2 इंच एक्स्ट्रा कापड घ्यायचा आहे आणि इथे कट करून घ्यायचं आहे. तर मी ते खालच्या साईडने बघा 2 इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे कापड आणि इथे हा पूर्ण कापड इथे कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आणि पटकन अशी जे बोटनेक ब्लाऊजची कटिंग मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. तर ही जी ब्लाऊजची कटिंग आहे तर आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. धन्यवाद.